एकवीस सप्टेंबर रोजी होणारं सूर्यग्रहण हे कोणत्या राशीला कसं राहील, चला ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया. वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण हे एकवीस सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजून सुरू होणार असून पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. त्या दिवशी सर्व पित्री अमावस्याही आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नसलं तरी त्याचा प्रभाव अनेक राशींवर होणार असल्याचं ज्योतिषांचं म्हणणं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हे सूर्यग्रहण बुध राशीच्या कन्या आणि पूर्वा भाद्रपद नक्षत्रात होत आहे. सूर्यग्रहणाचा परिणाम थेट देश, जग आणि मानवी जीवनावर पडतो. ज्योतिषांच्या मते एकवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या सूर्यग्रहणाचा परिणाम हा काही महिने दिसून येईल. त्यामुळे अनेक राशींनाही सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देण्यात येतोय. या उलट काही राशींना शंभर वर्षानंतर जुळून येणाऱ्या योगामुळे फायदाही होणार आहे. तर सर्वात पहिली राशी आहे वृषभ रास. या सूर्यग्रहणाच्या परिणामामुळे वृषभ राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात सावधगिरी बाळगावी लागेल. आरोग्याच्या तक्रारी संभवत आहेत. अनोळखी लोकांकडून धोकाही संभवतोय. अनावश्यक खर्चामुळे आर्थिक गणितं बिघडू शकतात. काही काळ मानसिक आणि शारीरिक ताणही जाणवू शकतो. आता हे सूर्यग्रहण तुमच्यासाठी सकारात्मक सुद्धा ठरू शकतं. या काळात तुमचे धैर्य आणि शौर्य वाढेल. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांद्वारे तुम्ही पैसे कमविण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला करिअरमध्ये सर्वांगीण फायदे मिळू शकतात. या महिन्यात तुम्ही मालमत्ता खरेदी करू शकता. तुमचे बोलणे देखील सुधारेल आणि तुमच्या बोलण्याचा तुमच्या सभोवतालच्या लोकांवर प्रभाव पडेल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. त्यानंतर कर्करास. या ग्रहणाचा परिणाम कर्क राशीवर होणार असल्यानं त्यांनी कोणत्याही कामात जोखीम घेणं टाळावं असा सल्ला दिला जातोय. तुर्तास काही काळ गुंतवणूक थांबवावी, अन्यथा वित्तहानी होऊ शकते. यावेळी नवीन वाहन खरेदी करणं टाळावं. त्याचबरोबर मालमत्तेशी संबंधित बाबींमध्येही काळजी घेण्याचा सल्ला दिला जातोय. त्यानंतर कन्या रास. हे सूर्यग्रहण कन्या राशीत होणार आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही काम सुरू करू नये. तसेच अनोळखी लोकांपासून सावध राहावं. तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं, ज्यामुळे पैशाचं नुकसान होऊ शकतं, म्हणून सावधगिरी बाळगावी. त्यानंतर धनुरास. धनुराशीसाठी आगामी काळ आर्थिक मानसिक नुकसान देणारा ठरू शकतो. आरोग्याची काळजी घेतली नाही तर मोठी दुखणी मान वर काढू शकतील. व्यवसायात मोठे नुकसान होऊ शकते. तसेच कामाच्या ठिकाणी विचारपूर्वक निर्णय घ्या, अन्यथा सहकाऱ्यांसोबत तणाव निर्माण होऊ शकतो. आता चंद्रग्रहण असो वा सूर्यग्रहण, जनमानसावरच नाही तर पृथ्वी तलावावर देखील याचा परिणाम पडतो. त्याचबरोबर ग्रहमान कसे असेल यावर राशींचं भविष्यही अवलंबून असतं. सर्वपित्री अमावस्येला या वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण असणार आहे. शिवाय या तिथीला सूर्य, चंद्र आणि बुध हे ग्रह कन्या राशीत असणार आहे. त्यामुळे काही राशींना याचा फायदाही होऊ शकतो.
जसं सिंहरास. सूर्यग्रहण सिंह राशीसाठी शुभ ठरू शकेल. या काळात तुमचे दैनंदिन उत्पन्न वाढू शकते आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी देखील मिळू शकतात. व्यावसायिकांना चांगला नफा मिळेल. आर्थिक परिस्थिती देखील सुधारेल. तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल, ज्यामुळे तुमची बचतही वाढेल. या काळात तुमचे प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुम्हाला नशीबही साथ देईल. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी सूर्यग्रहण अनुकूल ठरू शकते. या काळात तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात प्रगती मिळू शकेल. तुमच्या कुटुंबांकडूनही तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्ही मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याची योजना आखू शकता. तुमच्या वैवाहिक जीवनात वैवाहिक समस्या सोडवल्या जाऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना कामावर नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. शिवाय कनिष्ठ आणि वरिष्ठांकडूनही तुम्हाला पाठिंबा मिळू शकतो. या काळात विरोधक शांत झाल्यामुळे व्यावसायिकांना मानसिक शांती मिळेल. तरुणांसाठी त्यांचे ध्येय साध्य करण्याचा मार्ग सोपा होईल. तुमच्या नियोजित योजना देखील यशस्वी होऊ शकतील. याचबरोबर सूर्यग्रहणाचा नकारात्मक परिणाम हा मकर राशीच्या लोकांवरही होऊ शकतो. या काळात अचानक मोठे निर्णय घेणं टाळावं. शिवाय नातेसंबंधांशी संबंधित गोष्टी घाईघाईने करू नका, कारण लहान वादामुळे नातेसंबंध बिघडू शकतात. तसेच आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगावी. पैशाचा खर्च खूप वाढू शकतो. मात्र सूर्यग्रहणाच्या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी दान धर्म केला असता तुमची ग्रहस्थिती सुधारू शकते आणि पितरांचेही आशीर्वाद मिळेल. वैवाहिक जीवनात नवी सुरुवात होईल. विवाह इच्छुकांना चांगलं स्थळ येईल. नवीन कार्यास आरंभ कराल. उत्पन्नाचे स्रोत वाढल्यामुळे आनंदी व्हाल. आर्थिक बाबतीत केलेली गुंतवणूक लाभदायी ठरेल. त्यानंतर कुंभरास. सूर्यग्रहणाचा परिणाम हा कुंभ राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीवर दिसून येईल. पैशाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. आरोग्य बिघडू शकतं. आयुष्यात थकवा आणि ताणतणाव वाढू शकतो. शिवाय अचानक पैशाशी संबंधित नुकसान होण्याचीही शक्यता जास्त आहे. तसेच कुंभ राशीच्या लोकांनी रस्ते अपघातांपासून सावधगिरी बाळगली पाहिजे असाही सल्ला दिला जातोय. मात्र नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली नोकरी मिळेल. व्यावसायिकांना नवरात्र लाभदायी ठरेल. कौटुंबिक कलह थांबून शांतता आणि समाधान याची अनुभूतीही येईल. त्यानंतर मीन रास. शनिदेवाच्या कृपेने तसेच पितरांच्या आशीर्वादाने अडकलेल्या कामांना गती मिळेल आणि यशाचे नवे दालन तुमच्यासाठी खुले होईल. नवीन संधी तुमचा उत्साह वाढवतील आणि त्याचबरोबर उत्पन्नाचीही वाढ होईल. काही निर्णय मनाविरुद्ध घ्यावे लागतील, पण तेही हिताचे ठरतील. नोकरी व्यवसायात लाभाच्या संधी मिळतील आणि कौटुंबिक सौख्य लाभल्याने समाधान मिळेल. तर सूर्यग्रहण कोणत्या राशींना कसं राहील याबाबत आपण जाणून घेतलंय. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.